नमस्कार मित्रांनो, आज आपण अंडी मिशनमध्ये घालणार आहे. तर ही बघा, ही आपली अंडी उगवायची मिशन आहे. का तर आता पावसाळ्याचा दिवस असल्यामुळे कोंबड्या काय व्यवस्थित पिल्लं काढत नाहीत, तर आपण ही मिशन बनवले, घरीच बनवले मित्रांनो. हे थर्माकोल आहे बघा, आणि याला पूर्ण असं वरती काच लावलेले आणि याला पूर्ण चिकटपट्टी लावून शनी व्यवस्थित पॅक केलेलं आहे, जेणेकरून याच्यातनं जी उष्णता आहे ती बाहेर जाऊ नये. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते, हे दोन बल लावले आहेत, 60-60 एम्पेअरचे बल आहेत आणि हे फॅन आहे. तर त्या फॅनमुळं काय होतं, तर त्याची जी उष्णता आहे ती टेम्परेचर व्यवस्थित सेट सेट करून ठेवतं आणि आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढंच ते याच्यामध्ये उष्णता निर्माण करतं आणि याच्यावरती आपल्याला टेम्परेचर दिसतं. हे आपण अमेझॉनवरनं ऑनलाईन मागवलेलं आहे मित्रांनो. आणि या दोन वायरी आहेत ती त्याच्यामध्ये एक फॅनची आहे आणि एक बल्बची आहे. तर याच्यामध्ये कधी कधी तूस वगैरे पण घालतात, पण आता पावसामुळं काय मला भेटली नाही, तर मग मी हे असं कापड अंतरलं याच्यामध्ये. तर आपण आता ही आपले जे ही अंडी आहेत, हे आपली घरचीच अंडी आहेत बघा, विकत काही नाहीत. तर ही आपण अशी साफ करून घ्यायची आणि साफ केल्यानंतर याला असं मार्करने असं टिक करायची, जेणेकरून आपण ज्याला हाताने हे अंडे असं फिरवू तर त्याला आपल्या लक्षात राहील की बाबा आपण फिरवलंय का नाही. तर त्याच्यासाठी असं मार्करनं खून करायची आणि असं व्यवस्थित हे अंड ठेवायचं. आणि ते जे दोन बल आहेत त्याच्या खाली हे असं पाण्याची भांडी, मग तुम्ही प्लास्टिकची बी ठेवू शकता किंवा स्टीलची बी ठेवू शकता. तर अशी ही दोन भांडी दोन बलांच्या खाली ठेवायची. जवळजवळ 18-19 दिवस झाले की आपले हे पिल्लं निघायला सुरुवात होते. तर हे असं मार्करनं खुणा करायच्या आणि व्यवस्थित जवळजवळ 100 अंडे आपल्या या मिशनीमध्ये बसतात, पण आपल्याला आता अंडे अवेलेबल झाली नाही, त्यामुळं आपण आपल्या घरची जी अंडी आहेत तेवढीच अंडी टाकतोय मिशनीमध्ये. तर मित्रांनो, हा बिझनेस करायला घरच्या घरी खूप छान आहे आणि जास्त काही पैशाचा खर्च पण येत नाही, थोडक्यामध्ये होतंय. तर तुम्हाला पण करायचं असेल तर तुम्ही पण करू शकता. म्हणजे कोंबड्या बसवायचं काही झंझट नाही, काय नाही, आणि खूप छान पिल्लं निघतात मित्रांनो. तर मी तुम्हाला दाखवते बघा आता कसं सेट करून ठेवते. तर मित्रांनो, हे असे आपण अंडी बघा सेट केलेत आणि याच्यावरती जे टिक केलेले आहे ती साईड आपण वरती केलेली आहे आणि हे दोन डबे आहेत पाण्याचे, ते बलाखाली ठेवलेले. हे जे आपली वायर आहे ही ओका ही ही आहे ना, ही टेम्परेचर आपलं सेट करते. मग ही बरोबर अंड्यांच्या मधोमध ठेवायची आणि रोज सकाळ संध्याकाळ ती अंडी फिरवायची. का तर आपली मिशन ॲटोमॅटिक अंडी फिरवणारी नाही आहे, आपण घरी बनवलेली आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये रोलर नसल्यामुळे आपल्यालाच ती अंडी फिरवावी लागतात व्यवस्थित. तर बघा, हे असं सेट केलेलं आहे आणि याच्यावरती आता आपण हे असं झाकण ठेवून द्यायचं.
ही अशी आपली पॅक झाली मिशन आणि बटन चालू करायचे. बघा, हे असे बल लागतात आणि 37.7 वरती हे बल 7 झाले की आपल्या मनाने बल बंद होतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बसवलेले आहेत अंडी. आता बरोबर 19-20 दिवसानंतर आपल्याला त्यामधून पिल्लं बाहेर येतील. तर आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो.